नमस्कार आणि स्वागत आहे. आज आपण दोन हजार सव्वीसच्या एका ज्योतिषशास्त्रीय माहिती स्रोताचा अम, जरा सखोल अभ्यास करणार आहोत. आणि हा सोर्स खास कुंभ राशीसाठी आहे. यात करिअर, कुटुंब, आरोग्य, आर्थिक स्थिती या सगळ्याबद्दल बरीच माहिती आहे. तर मग बघूया की दोन हजार सव्वीस हे वर्ष कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी नेमकं काय घेऊन येतंय.
नक्कीच. आणि या माहिती स्रोताची सुरुवातच एका खूप म्हणजे खूप महत्वाच्या वाक्याने होते. त्यात स्पष्ट म्हटलंय की दोन हजार सव्वीस हे वर्ष परिवर्तन, आत्मसंयम आणि विवेक या तीन स्तंभांवर आधारलेलं असेल.
परिवर्तन, आत्मसंयम आणि विवेक.
हो.
हे शब्द वाचायला खूप सोपे वाटतात, पण याचा अर्थ खूप खोल आहे, नाही का?
अगदी. हे वर्ष म्हणजे काय अचानक लागणारी लॉटरी नाहीये, तर विचारपूर्वक एक एक वीट रचून बांधलेल्या घरासारखं आहे.
वाह! म्हणजे बदल तर होणार आहेत, पण ते वेगाने धावून नाही, तर स्वतःवर ताबा ठेवून आणि विचार करून स्वीकारावे लागतील. पण एक मिनिट, या माहितीत असंही म्हटलंय की वर्षाची सुरुवात थोडी अस्थिर असू शकते आणि त्याचवेळी प्रगतीचे दरवाजेही उघडतील. हे दोन्ही एकाच वेळी कसं शक्य आहे? म्हणजे एका बाजूला अस्थिरता आणि दुसऱ्या बाजूला संधी.
हाच तर या वर्षाचा खरा पैलू आहे. आणि इथेच विवेक या तिसऱ्या स्तंभाची भूमिका समोर येते.
अच्छा.
सोर्स स्पष्टपणे सांगतो की घाईत घेतलेला कोणताही निर्णय मोठ्या अडचणीत टाकू शकतो. विचार करा, जेव्हा समुद्रात उंच लाटाही उसळत असतात आणि त्याचवेळी किनाऱ्यावर जायचा मार्गही दिसतो, तेव्हा नाविकाला संयम आणि विवेक दोन्ही वापरावे लागतात.
हं.
दोन हजार सव्वीस हे वर्ष काहीसं तसंच आहे. वर्षाच्या सुरुवातीला पेरणी करायची आहे आणि उत्तरार्धात त्याची फळं मिळतील.
अच्छा, म्हणजे पहिल्या सहा माहीत पायाभरणी करायची?
अगदी. सुरुवातीचा काळ हा पायाभरणीचा आहे, त्यावर इमारत उभी करण्याचा नाही.
म्हणजे हे वर्ष स्प्रिंट नाही तर एक मॅरेथॉन आहे, हा विचारच खूप काही सांगून जातो. आपण अनेकदा झटपट परिणामांची अपेक्षा करतो, पण इथे तर संयमाचीच परीक्षा दिसतीये. आणि मला वाटतं या संयमाची सर्वात जास्त गरज करिअर आणि आर्थिक नियोजनात भासेल.
बरोबर.
सोर्सने तर दोन हजार सव्वीसला करिअरसाठी एक महत्त्वाचा टर्निंग पॉईंट म्हटलंय.
अगदी बरोबर.
नोकरी बदलण्याचा किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा विचार अनेकांच्या मनात येऊ शकतो. आणि विशेषतः I T, technology, A I, data science आणि इम्पोर्ट एक्सपोर्ट यांसारख्या क्षेत्रांसाठी हे वर्ष खूप अनुकूल असल्याचं सोर्समध्ये नमूद केलंय.
हं.
आणि यामागे एक ज्योतिषशास्त्रीय कारण पण आहे.
काय येते?
शनी, ज्याला आपण कर्मकारक ग्रह मानतो, तो कुंभ राशीच्या व्यक्तींना मेहनत करायला प्रवृत्त करेल. आणि काय आहे ना, शनीचा प्रभाव असताना गोष्टी सहज मिळत नाहीत, त्यासाठी शिस्त आणि सातत्य लागतं. म्हणूनच सोर्स सुरुवातीला पायाभरणी करण्यावर भर देतोय. अच्छा.
हे शनीच्या प्रभावाचं उत्तम उदाहरण आहे, खरंय. पण मग करिअरमधली ही प्रगती साहजिकच आर्थिक स्थितीवर परिणाम करणार. पण सोर्सने खर्चाबद्दलही एक इशारा दिलाय, म्हणजे उत्पन्न वाढणार पण सोबत खर्चही.
हो.
मग हे गणित कसं जुळवायचं, यावर काय म्हटलंय का?
खूप चांगला मुद्दा आहे हा. सोर्स म्हणतो की वर्षाची सुरुवात आर्थिकदृष्ट्या चांगली होईल. शेअर मार्केट, सोने, चांदी यांसारख्या गुंतवणुकीतून नफा मिळू शकतो. पण वर्षाच्या मध्यात, म्हणजे साधारणपणे जून ते ऑक्टोबर या काळात खर्चावर नियंत्रण ठेवणं अत्यंत गरजेचं आहे.
ओके.
कोणतीही मोठी आर्थिक जोखीम घेऊ नका असा स्पष्ट सल्ला दिला आहे. जमीन किंवा प्रॉपर्टीच्या व्यवहारात अनपेक्षित खर्च येऊ शकतो. आणि एक खूपच म्हणजे खूप विशिष्ट इशारा दिला आहे.
कोणता इशारा?
वर्षाच्या उत्तरार्धात वाहन चोरी किंवा नुकसानीची शक्यता वर्तवली आहे.
अरे.
हो, आता याचा शब्दशः अर्थ घेण्यापेक्षा त्याचा प्रतिकात्मक अर्थ समजून घेणं जास्त महत्वाचं ठरू शकतं.
म्हणजे?
ज्योतिषशास्त्रात वाहन हे प्रगतीचं, गतिशीलतेचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे हा इशारा कदाचित आपल्या प्रगतीच्या वेगात काही अडथळा येण्याचा किंवा आपल्या एखाद्या महत्वाच्या संसाधनाचं नुकसान होण्याचा असू शकतो. म्हणून सावधगिरी बाळगलेली बरी.
वा, हा दृष्टिकोन खूपच वेगळा आहे. म्हणजे फक्त घटनेकडे न पाहता त्याच्यामागे दडलेल्या सूचनेकडे लक्ष द्यायचं. हे संयम आणि विवेक फक्त करिअरपुरते मर्यादित नाहीत असं दिसतंय. मला वाटतं याचा सर्वात जास्त परिणाम वैयक्तिक आणि कौटुंबिक नात्यांवर होत असेल. त्याबद्दल सोर्समध्ये काय म्हटलंय?
अगदी. सोर्सनुसार वर्षाच्या सुरुवातीला कुटुंबाला वेळ देणं खूप महत्वाचं ठरेल. कामाच्या व्यापात कौटुंबिक जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष होऊ शकतं. विशेषतः भाऊ बहिणींसोबत काही किरकोळ मतभेद होण्याची शक्यता आहे.
अच्छा.
पण सोर्स प्रत्येक समस्येसोबत एक उपायही सुचवतो. तो म्हणतो, संवाद हीच यावरची गुरुकिल्ली आहे. गैरसमज वेळीच दूर केलेत तर नाती तुटण्याऐवजी आणखी घट्ट होतील.
आणि काही सकारात्मक गोष्टी पण असतीलच की कौटुंबिक जीवनात?
हो, नक्कीच. कुटुंबासोबत धार्मिक स्थळांना भेट देण्याचे योग आहेत. अशा यात्रांमुळे ना नात्यांमध्ये एक नवीन ऊर्जा येते आणि काही जणांसाठी संतान सुखाची शक्यताही वर्तवली आहे, जे कौटुंबिक जीवनात आनंदाचे क्षण घेऊन येईल.
म्हणजे आव्हानं आहेत, पण त्यावर मात करण्याची संधी आणि सकारात्मक फळंही आहेत. कौटुंबिक नात्यांनंतर साहजिकच प्रश्न येतो तो म्हणजे प्रेम आणि वैवाहिक जीवनाचा. त्या आघाडीवर काय चित्र दिसतंय?
इथेही भावनांचा चढउतार अनुभवायला मिळू शकतो. अविवाहित लोकांसाठी चांगली स्थळं येण्याची शक्यता आहे.
हम्म.
पण सोर्स एक सल्ला देतो की भावनांच्या आहारी जाऊन कोणताही निर्णय घेऊ नका. समोरच्या व्यक्तीला पूर्णपणे समजून घेण्यासाठी वेळ घ्या. विवाहित जोडप्यांसाठी एप्रिल आणि मे हे महिने थोडे नाजूक असू शकतात. छोट्या छोट्या गोष्टींवरून मोठे वाद होऊ शकतात.
म्हणजे पुन्हा एकदा संवादाची गरज लागणार असं दिसतंय?
बरोबर. पण इथे खूप सुंदर ज्योतिषशास्त्रीय पैलू आहे. गुरु म्हणजे बृहस्पती, जो ज्ञान आणि समजूतदारपणाचा कारक मानला जातो, त्याचा प्रभाव वर्षाच्या उत्तरार्धात वाढेल.
अच्छा.
त्यामुळे सुरुवातीला जे काही गैरसमज किंवा मतभेद झाले असतील ते वर्षाच्या अखेरीस दूर होऊन नात्यात स्थिरता, प्रेम आणि परिपक्वता येईल.
हे ऐकून बरं वाटलं. म्हणजे नात्यांनाही यावर्षी एका परीक्षेतून जावं लागेल, पण निकाल चांगला लागेल. पण एक गोष्ट मला थोडी खटकतीये. एका बाजूला सोर्स म्हणतोय की प्रगतीचे दरवाजे उघडतील, करिअरमध्ये यश मिळेल, पण दुसरीकडे आरोग्याच्या बाबतीत, विशेषतः मानसिक आरोग्याबद्दल एक इशारा देतोय. राहूच्या प्रभावामुळे मानसिक अस्वस्थता, झोपेचा त्रास आणि तणाव वाढू शकतो असं म्हटलंय. हे दोन्ही एकाच वेळी कसं शक्य आहे? यशस्वी झाल्यावर तर ताण कमी व्हायला हवा ना?
हा प्रश्न खूप महत्वाचा आहे आणि याचं उत्तर राहूच्या स्वभावात दडलं आहे. राहू हा एक छायाग्रह आहे जो भ्रम, अनिश्चितता आणि अतृप्ती निर्माण करतो. जेव्हा करिअरमध्ये मोठी संधी येते तेव्हा तिच्यासोबत मोठी जबाबदारी आणि यशस्वी होण्याचं दडपणही येतं.
बरोबर आहे.
राहू याच दडपणाला आणि अजून काहीतरी हवं या भावनेला खतपाणी घालतो. त्यामुळे यश मिळूनही मानसिक शांतता मिळत नाही. व्यक्ती ध्येयाच्या मागे इतका धावतो की तो प्रवासाचा आनंद घ्यायला विसरतो.
म्हणजे यशामुळे येणारा ताण, हे अगदी पटण्यासारखं आहे. मग यावर काही उपाय सुचवला आहे का सोर्सने?
हो, आणि हेच या माहिती स्रोताचं वैशिष्ट्य आहे. तो फक्त समस्या सांगून थांबत नाही, तो व्यावहारिक उपायही देतो. ध्यान, योग, प्राणायाम यांसारख्या गोष्टी नियमित करण्याचा सल्ला दिला आहे. याशिवाय स्क्रीन टाइम कमी करणे आणि आपली दिनचर्या शिस्तबद्ध ठेवणे यावरही भर दिला आहे.
हे उपाय तर खूप आधुनिक आणि मानसशास्त्रीयदृष्ट्या योग्य वाटतात.
अगदी. बघा ना, एखाद्या स्तोत्राचा पठण करण्यामागे श्रद्धेचा भाग तर आहेच, पण मानसशास्त्रीय दृष्ट्या पाहिलं तर ते एक प्रकारचं माइंडफुलनेस किंवा रिपिटेटिव्ह ॲफर्मेशन आहे, जे मनाला शांत करून एकाग्रता वाढवायला मदत करतं.
<laughs> म्हणजे ज्योतिष आणि मानसशास्त्र इथे एकमेकांना पूरक ठरतायत. आपण शनी, गुरु आणि राहू या तीन ग्रहांच्या प्रभावांबद्दल बोललो. या माहितीमध्ये या तिघांना एकत्रितपणे कसं पाहिलंय?
खूप छान. या तिन्ही ग्रहांचे प्रभाव म्हणजे जणू काही या वर्षाची पटकथाच आहे. शनी म्हणतो, संयम ठेव, मेहनत कर, मी तुला स्थैर्य देईन.
हं.
गुरु म्हणतो, विवेक वापर, योग्य मार्ग निवड, मी तुला प्रतिष्ठा आणि ज्ञान देईन. आणि राहू मध्येच येऊन कानात सांगतो, सावध राहा, मोहात अडकू नकोस, नाहीतर चुकीचा निर्णय घेशील. या तिघांमध्ये संतुलन साधणं हेच दोन हजार सव्वीस मधील कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी सर्वात मोठं आव्हान आणि संधी आहे.
आणि सोर्सनी काही पारंपरिक उपाययोजना सांगितल्या आहेत का?
हो, काही साधे सोपे उपाय आहेत जे श्रद्धेशी जोडलेले आहेत. जसं की गुरुवारी केळीच्या झाडाला हळदीयुक्त पाणी अर्पण करणे, जे गुरुग्रहाची सकारात्मकता वाढवण्यासाठी मानलं जातं, किंवा शनिवारी शनी स्तोत्राचे पठण करणे.
अच्छा.
हे उपाय प्रत्येकाच्या श्रद्धेचा भाग आहेत, पण त्यांचा मूळ उद्देश मनाला एक सकारात्मक दिशा देण्याचा आहे.
तर मग या संपूर्ण विश्लेषणाचा सार काय? आपण काय निष्कर्ष काढू शकतो?
कुंभ राशीसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष हळूहळू पण निश्चितपणे प्रगतीकडे नेणार आहे, पण त्यासाठी घाई करून चालणार नाही.
अगदी बरोबर. या सोर्सचा अंतिम निष्कर्ष खूप महत्वाचा आहे. हे वर्ष एका शंभर मीटरच्या धावण्याच्या शर्यतीसारखं नाही, तर एका मॅरेथॉनसारखं आहे. इथे वेग नाही, तर सातत्य आणि योग्य नियोजन महत्वाचं आहे.
बरोबर.
शनी, गुरु आणि राहू यांच्या प्रभावातून मिळणारा बोध, संयम, मार्गदर्शन आणि सावधगिरी हे केवळ ज्योतिषशास्त्रीय सल्ले नाहीत, तर कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी लागणारे मूलभूत गुणधर्म आहेत.
धा क्षणभर बाजूला ठेवली आणि विशुद्ध मानसशास्त्रीय किंवा सामाजिक दृष्टिकोनातून पाहिलं तर निस्वार्थपणे इतरांची सेवा करणे किंवा दान करणे या कृतींचा आपल्या स्वतःच्या मानसिक स्थितीवर आणि जीवनाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनावर नेमका काय सकारात्मक परिणाम होऊ शकतो, हा विचार नक्कीच करण्यासारखा आहे.